नुकतेच तालुक्यातील दोडी येथे संगमनेर तालुक्यातील मालदाड येथील श्रमशक्ती कृषी महाविद्यालयातील कृषी कन्यांनी पथनाट्याद्वारे स्वच्छता अभियानाचे महत्त्व ग्रामस्थांना समजून सांगत श्रमदानातून ग्रामस्वच्छता अभियान उपक्रम राबविला. यावेळी ग्रामस्थ, ग्रामपंचायत सदस्यांसह गावातील प्राथमिक शाळेतील विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी दोडी येथील प्राथमिक शाळा व हायस्कूलच्या विद्यार्थ्यांच्या सहभागातून गावात एक जनजागृती फेरी काढण्यात आली व ठिकठिकाणी पथनाट्यातून स्वच्छतेचा संदेश देण्यात आला. फेरीत विविध घोषणा फलकही हाती घेण्यात आले होते.
अहो काकू, आधी त्यांचं ऐकून तर दे, काय म्हणताय ते.
अरे किसन काका, अरे किसन काका, आम्हाला शाळेत शिकवलं ओला व सुका कचरा कुठं टाकायचा. आपल्या गावाबाहेर जे मोठं शेत आहे ना, तिथे जे मोकळं मोठा खड्डा घेऊन सर्व गावचा कचरा तिथे टाकायचा.
त्यामुळे काय होतं माहितीये का?
काय होत?
शेतीसाठी लागणारं उपयोगी खत तयार होतं, त्याला कंपोस्ट खत म्हणतात.
आता ग बाया, काय म्हंटली? कंपोस्ट का?
त्या कंपोस्ट खत म्हणजे ओला व सुका कचरा तयार होतं, त्याला कंपोस्ट खत म्हणतात.
बस विद्यार्थ्यांनो, आज मला तुम्ही कळून दिलं की असे छान छान विद्यार्थी भारताचे चांगले नागरिक होऊ शकतात. घंटागाडी म्हणजे कचरा गाडी. घंटागाडीला एक घंटा असतो. आपण पूजेत व्यस्त असतो, कधी कामात व्यस्त असतो, तेव्हा आपल्याला कसं काय कळणार की घंटागाडी आली? तेव्हा घंटा वाजला की समजून घ्यायचं की घंटागाडी आली.
केलेची पाहिजे, केल्याने होत आहे रे, आधी केलेची पाहिजे. अहो मंडळी, मी तुमचं सर्वांचं म्हणणं ऐकलंय. आपल्या गावाचं नाव सुंदर गाव. आपल्या गावाच्या शेजारी प्रसिद्ध महादेवाचं मंदिर. दुसऱ्या गावावरून लोक येतात नाकाला पडकं बांधून. हे बरं शोभते का?
हो, आपल्याला कसं नाही समजायचे, आपल्याला कसं काय समजायचे, हो आपल्याला कसं नाही समजायचे. उघड्यावरती शौच करता, उघड्यावरती शौच करता, विहिरी काठी भांडे घासता, विहिरी काठी भांडे घासता, तळ्या काठी कपडे धुता, तळ्या काठी कपडे धुता, जंतू कसं नाही पसरायचे, हो जंतू कसं नाही पसरायचे.
पथनाट्यानंतर संगमनेर तालुक्यातील मालदाड येथील श्रमशक्ती कृषी महाविद्यालयातील कृषी कन्यांनी श्रमदान करून गावात स्वच्छता अभियान राबवले. यावेळी या उपक्रमात दोडी गावातील नागरिक, ग्रामपंचायत सदस्य तसेच विद्यार्थ्यांसह कृषी कन्या सायली अमोलिक, कल्याणी जगताप, प्रतीक्षा खरात, मधुबाला आहेर, प्राजक्ता घोगरे, वर्षा भोपळे आदीसह कृषी महाविद्यालयाचे प्राचार्य व मार्गदर्शक शिक्षिका Ghule madam, Raut madam, Tayde sir, Sudhir Dighe, Shivaji Khemnar, गणपत केदार, अरुण पवार, सरपंच मीना आव्हाड, सुखदेव भालेराव, किरण आव्हाड, सुखदेव आव्हाड, गणेश सोनवणे आदींचा सहभाग होता. तर पथनाट्यासाठी शंकर घुगे, करण पालवे, रामकृष्ण आव्हाड, विशाल आव्हाड, आदिती इलक, तेजल केदार, पायल उगले, कोमल शेळके आदी विद्यार्थ्यांनी विशेष सहभाग नोंदविला. एस सी एन न्यूजसाठी दोडीहून युनुस मनियार.
महाविद्यालयाच्या कृषी महाविद्यालय मालदाड येथील विद्यार्थिनी गेली दोन ते तीन महिने दोडी बुद्रुक या गावामध्ये आमच्या ग्रामीण कृषी प्रारंभ कार्यक्रमाअंतर्गत या गाव या गावामध्ये आलेलो आहोत. आम्ही आल्यापासून शेतकऱ्यांना विविध समस्यावर मार्गदर्शन करण्यासाठी व विविध विविध तज्ज्ञ मार्गद मार्गदर्शकांचे व्याख्यान इथे आयोजित केले होते. माती परीक्षण तसेच त्यांच्या पिकांच्या संबंधित जे काही समस्या आहेत त्यावरती आम्ही त्यांना मार्गदर्शन करत असतो. तसेच आज जो काही स्वच्छतेचा संदेश देणारा कार्यक्रम आम्ही इथे घेतला त्या त्यासाठी गावकऱ्यांनी आम्हाला खूप खूप असं सहकार्य केलं, त्याबद्दल त्यांचे आम्ही आभार मानते. आणि आम्हाला या प्र, या प्रत्येक कार्यक्रमासाठी आमचे शाळेचे प्राचार्य तसेच प्रा, प्राध्यापक व आमचे पी ओ प्रोग्राम ऑफिसर यांचे आम्हाला वेळोवेळी मार्गदर्शन लाभत गेले, त्याबद्दल आम्ही त्यांचेही आभार मानतो.
हो कार्यक्रम अंतर्गत आज आम्ही स्वच्छता अभियान राबवलेलं आहे गावात. तर त्या सकाळी आम्ही प्रभात फेरी काढली, त्यानंतर स्वच्छते पथनाट्य ग्रामपंचायत समोर सादर केले आहे. शाळेतील सर्व मुलां मुलांकडून पण स्वच्छतेचे संदेश आणि गावातून सफाई करून घेतली आहे. आणि यासाठी आम्हाला सरपंच सौ मीनाताई आव्हाड, गणपत केदार, सुखदेव आव्हाड यांचे सर्वांचे मार्गदर्शन लाभले.
स्वच्छते स्वच्छतेकडे एक पाऊल या दृष्टीनं या श्रम कृषी श्रमशक्ती कृषी महाविद्यालय मालदाड येथील ज्या कृषी कन्या आहेत त्यांनी दोन ते तीन महिने हा उपक्रम आमच्या शाळेमध्ये राबवलेला आहे. मी शाळेचा प्रतिनिधी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा दोडी बुद्रुक येथील असून आमच्या शाळेमध्ये या मुलींनी वृक्षदिंडी हा प्रोग्राम राबवला आणि त्या अंतर्गत जवळपास शंभर वृक्ष लागवड केलेले आहेत. त्याचप्रमाणे स्वच्छतेचा स्वच्छतेकडे एक पाऊल या दृष्टीने त्यांनी आज प्रभात फेरीही काढलेली आहे. त्यांचं फील्डवर्क अतिशय योगदान त्यांचं जोराचं आहे. त्यामुळं आमच्या शाळेमध्ये बहुतांशी सर्व विद्यार्थी जे आहेत ते शेतकऱ्याची मुलं आहेत आणि भविष्यामध्ये त्यांना शेतीमध्ये त्यांच्या पालकांना, आईवडिलांना कोणकोणत्या प्रकारे ते मदत करू शकताय म्हणजे ते त्याबद्दल त्यांनी माहिती या विद्यार्थ्यांना दिलेली आहे. त्यामुळे मी आमच्या शाळेच्या वतीनं या सर्व कृषी कन्यांचं आभार मानतो.
मालदाड येथील मुलींनी आपल्या इथं स्वच्छ ग्राम स्वच्छता अभियानांतर्गत एक पटनाट्य सादर केलं. त्याप्रमाणे कृषीचे काही वेगवेगळे कार्यक्रम आपल्या गावामध्ये सादर केले.
आणि आपल्या गावाला वेगवेगळ्या कृषी संदर्भात वेगवेगळी माहिती दिली. अशा या कृषी महाविद्यालयातील मुलींचे मी अभिनंदन करते, कौतुक करते. आणि या ठिकाणी त्यांना आपल्या काही वडीलधारी मंडळींनी जो त्यांना प्रतिसाद दिला त्याप्रमाणे बरेच शाळेचे मुलं, हायस्कूलचे मुलं, मराठी शाळेचे मुलं यांनी त्यांना चांगला प्रतिसाद दिला आणि त्यांनी आपल्या गावासाठी वेगवेगळ्या वेगवेगळ्या पद्धतीने आपल्याला जी माहिती दिली, कृषी संदर्भात जी माहिती दिली, त्यांचे मी कौतुक करते, आभार मानते. आणि अशीच मदत वेळोवेळी येणारे महाविद्यालयातील किंवा वेगवेगळ्या बाहेरील कॉलेजमधील मुलं मुली आले तर यांना आपण सर्वांनी मदत करावी ही एक गावकऱ्यांना विनंती करते. आणि छानसा आणि छोटासा कार्यक्रम इथं त्यांनी सादर केला त्याबद्दल त्यांचं कौतुक करते.
दोडी बुद्रुक गावामध्ये आज या ठिकाणी श्रमशक्ती कृषी महाविद्यालयाच्या कृषी कन्या या गेली दोन तीन महिन्यापासून आपल्या दोडी बुद्रुक गावामध्ये त्यांच्या शैक्षणिक उपक्रमाअंतर्गत प्रत्यक्ष फील्डवरती शेतात जाऊन शेतकऱ्यांची अवस्था, शेतीची व्यवस्था आणि याच्यावरती गेली दोन तीन महिन्यापासून काम करतायत. हे काम करत असताना त्यांनी या दोडी बुद्रुक परिसरातील शेतकऱ्यांसाठी वेगवेगळी खतं औषधं वापरणे असेल, खत बनवणे असेल, शेतीवरती आधुनिक शेती करणे असेल आणि सध्याच्या शेती व्यवस्था याच्यात जागरूकपणे या पाचही कृषी कन्या या ठिकाणी काम करतायत. या कृषी कन्यांनी आमच्या या दोडी बुद्रुक गाव आणि परिसरासाठी या ठिकाणी अद्ययावत अशी एक अभ्यासिका या ठिकाणी मागे दोन महिन्यापूर्वी चालू करून शेतकऱ्यांना त्यांच्या शेतीतील ज्या काही अडीअडचणी असतील, पिकावरचे रोग ओळखणे असेल, तर खत वापरण्याची माहिती असेल, या ऑफिसमधून सातत्याने या मुली या ठिकाणी ही माहिती देण्याचा या ठिकाणी प्रयत्न करतायत. त्याचबरोबर शेतकऱ्यांना त्यांच्या शेतामध्ये कंपोस्ट खत कसं बनवणं, वेगवेगळी मिश्र खते कशी वापरणं याचं सुद्धा प्रात्यक्षिक या कृषी कन्यांनी वेळोवेळी या गावामध्ये केलेलं आहे आणि त्याच्यातून निश्चितच या भागातील शेतकऱ्यांना चांगलं फायदा होतोय, मार्गदर्शन मिळतंय. त्याचबरोबर आमचं दोडी बुद्रुक गाव हे शेती क्षेत्रामध्ये चांगलं आदर्श करण्याबरोबर गावामध्ये शासनाचा जो स्वच्छता अभियान आहे त्या स्वच्छता अभियानाचा भाग घेऊन सुद्धा या कृषी कन्या आज या दोडी बुद्रुक गावामध्ये आलेल्या आहे. हे दोडी बुद्रुक गाव याला स्वच्छतेचं महत्व कळावं, स्वच्छतेचा संदेश कळण्यासाठी त्यांनी गेली दोन तीन दिवस या शाळेमध्ये जाऊन माहिती देऊन मुलांना प्रबोधन केलं, गावाला प्रबोधन या ठिकाणी करतायत. आणि आज आमच्या गावकऱ्यांच्या माध्यमातून त्यांनी दोडी बुद्रुक गावाच्या परिसरामध्ये स्वच्छता अभियान या ठिकाणी राबवलेलं आहे. आणि म्हणून या कृषी कन्यांचं मी दोडी बुद्रुक ग्रामपंचायत आणि गावाच्या वतीनं आभार मानतो.